आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे माघी गणेश जयंती. तर उद्या या दिवशी असा योग जुळून आलेला आहे की उद्या मंगळवार देखील आहे, तर अंगारक योग जुळून आलेला आहे. ज्यांना कुणाला चतुर्थीवर चालू करायचे असेल त्यांनी उद्या उपवास करून तुम्ही हे व्रत चतुर्थीच्या प्रत्येक महिन्यातलं व्रत तुम्ही हे करू शकता किंवा तुम्ही अंगारक चतुर्थी देखील धरू शकता किंवा तुम्हाला कुठल्या व्रताची सुरुवात करायची असेल तर तुम्ही उद्यापासून करू शकता. तर उद्या माघी गणेश जयंती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी पाळली जाते आणि ती विनायकी चतुर्थी आणि वरद चतुर्थी म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी विशेष भगवान गणेश आणि चंद्राची पूजा केली जाते. हे व्रत पाळणाऱ्यांनी नोकरी, व्यवसाय संबंधित समस्या दूर होतात, तसेच मानसिक शांतीही मिळते, घरात सुख शांती वातावरण राहते. या व्रताच्या दानाने म्हणजे आपण या व्रताच्या दिवशी दान जर केलं तर अधिक महत्त्व आहे. माघ महिन्यामुळे या चतुर्थीला दानाचे विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी गणेशाला तिळाचे लाडू अर्पण केले जातात, कारण की मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तिळाला अतिशय महत्त्व दिलेले आहे. या दिवशी गणेशाच्या तिळाचे लाडू अर्पण केले जातात आणि त्यानंतर प्रसाद म्हणून वाटप देखील केले जातात. विशेष या दिवशी आपण अन्नदान देखील करू शकतो, स्वइच्छेने तुम्ही दान करू शकता. या दिवशी तिळापासून बनलेल्या वस्तू देखील तुम्ही दान केल्या तर ते पुण्यकारक मानले जाते. तसेच आपल्याला बघा उद्या अंगारक म्हणजे उद्या अंगारक योग आणि माघी गणेश जयंती आलेली आहे. तर आपल्याला उद्या गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, फूल, धूप, दीप अर् अर्पण करायचे आहे. त्यातपूर्वी उद्या आपल्याला आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. ज्या काही नकारात्मक गोष्टी आहे, पितृदोष, अडचणी, शत्रुपीडा, करणी बाधा आहे त्या नष्ट होतील आणि आपले चो चोवीस तासात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, शत्रुपीडा, करणी बाधा नष्ट होईल. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये नकारात्मक गोष्टी आहे किंवा श पितृदोष आहे, काही अडचणी आहे, त्यातून जर सुटका करायची आहे किंवा काही आपले शत्रू आहे ते आपले वाईटावर टपलेले आहे किंवा घराला कोणी करणी बाधा काही असेल, अडचणी, यातून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर उद्या तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळ करायला जाऊ त्यावेळेस आपण ह्या गोष्टी टाकायच्या आहे. तुम्ही ह्या गोष्टी प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आजारी असो किंवा एखादी घरातला कर्ता पुरुष असो, त्यांना खूप बाहेर कामात यश यश नसेल, इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही ह्या वस्तू टाकू शकता.
तर आपल्याला सर्वात पहिले पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे पंचगव्य आपण जिथून पूजेचे साहित्य आणतो तिथून आपण हे आणायचं आहे किंवा ते जर नाही मिळालं तर तुम्ही गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तर तुम्ही गणेश जयंती असो किंवा माघी गणेश जयंती किंवा चतुर्थी या दिवशी जर तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर अतिउत्तम, ते खूप पवित्र मानलं जातं. किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्यासोबत तुम्ही गंगाजल देखील टाकायचं आहे. आणि यासोबत आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे. बघा, तिळाला या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत तिळाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आहे ते टाकायचे आहे आणि आपल्याला गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे किंवा पंचगव्य मिळलं तर ते टाकायचं आहे. आणि सर्वात पहिले आपण उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, मग डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे, नाही मग आपण डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. तर असं हे आंघोळ करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपण जप करत राहायचा आहे. तर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर ह्या गोष्टी टाकल्या तर नक्कीच ज्यांना काही बाधा आहे किंवा अडचणी आहेत, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसतील, या सर्व अडचणीतून सुटका होईल. आणि आंघोळ झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना पण आपण पंचामृताने किंवा गंगाजलाने आपण अभिषेक करायचा आहे किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांसमोर कोणत्या वस्तू जाळायच्या आहे, कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही उपाय करू शकता. त्याचप्रमाणे अथर्वशीर्षाचे पठण करत असताना तुम्ही जर शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर ते तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. तर अशा गोष्टी तुम्ही जर केल्या, उद्या माघी गणेश जयंती आणि अंगारक योग जुळून आलेला आहे, नक्कीच गणपती बाप्पा आपल्या ज्या काही सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम आहे ते दूर करतील आणि आपले चोवीस तासात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. तर उद्या ह्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्या घरात आजारी व्यक्ती असो किंवा छोटे मुलं किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील किंवा कुठल्या मुलांना बाधा केलेली असेल, त्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी टाकून तर आंघोळ केली तर नक्कीच तुमच्या सर्व अडचणीतून सुटका होईल आणि घराची, मुलाची, पतीची, सर्वांच्या ज्या कठीणातील कठीण इच्छापूर्ती आहे त्या होईल. पण आवर्जून तुम्ही काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला विसरायचं नाही आणि गंगाजल टाकून किंवा पंचगव्य टाकून तुम्ही आंघोळ करायचं आहे. गंगाजल जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं, ज्या काही आपल्याकडून पाप झालेले आहे, काही ज्या वाईट गोष्टी झालेल्या आहे त्यातून सुटका होईल आणि आपल्या जे काही पाप आहे ते धुवून जातील. त्यासाठी नक्कीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आणि काळे तीळ का टाकायचे आहे तर जे काही आपल्याला पितृदोष घराला लागलेले आहे त्यातून सुटका होण्यासाठी, त्यातून आपल्या घराची त्या बाधा दूर होण्यासाठी तुम्ही काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. तर अशा प्रकारे उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, नकारात्मक शक्ती, पितृदोष, अडचणी दूर होतील आणि तुमची प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.